माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर टीकास्त्र. मी मुख्यमंत्री असताना उदयनराजेंनी वैयक्तिक काम आणली, सातारच्या विकासाचं एकही काम आणलं नाही, पृथ्वीराज चव्हाण यांनी केला खुलासा. मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाण यांनी साताऱ्यात कृषी महाविद्यालय मंजूर केलं नाही. मी अनेकदा हेलपाटी मारून देखील त्यांनी माझ्या फाईलवर सही केली नाही, असा घणाघाती आरोप खासदार उदयनराजे भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर केला होता. मात्र त्याला प्रत्युत्तर देत खासदार उदयनराजेंनी माझ्याकडे कोणतंही सातारच्या विकासाचं काम आणलं नाही, त्यांनी स्वतःच्या हिताची आणि वैयक्तिक स्वार्थाचीच कामं माझ्याकडे आणली, असा घणाघाती आरोप करत त्यांना प्रत्युत्तर दिलंय.
तर त्यांनी कुठला प्रोजेक्ट माझ्याकडे आणला होता ते सांगा ना, तर मी सांगतो की त्यांनी वैयक्तिक खाजगी कामं वन खात्याची, पवनचक्क्याची किती आणली होती आणि ती झाली का नाही ते सांगावं त्यांनी. तर त्या
भाजपकडून आज उदयनराजेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे. मात्र त्यांनी असं म्हटलेलं आहे की पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते त्यावेळी मी वारंवार 3 वेळा गेलो, मात्र IT park असेल किंवा अन्य प्रोजेक्टवरती त्यांनी सह्या केल्या नाहीत, अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावरती केला.
हे पहा, हा आरोप हास्यास्पद आहे. कुठला प्रोजेक्ट आहे त्याचं नाव त्यांना आठवतं का? त्यांना कुठल्या प्रोजेक्टचा त्यांनी अर्ज केला होता? मला कोणीतरी म्हटलं की त्यांनी ॲग्रिकल्चर कॉलेजची मागणी केली होती, आता जमीन दिली नाही. आता जमीन असेल तर ॲग्रिकल्चर कॉलेज दिलं जातं, पण मी ॲग्रिकल्चर कॉलेज कराडला सरकारी ॲग्रिकल्चर कॉलेज केलं, खाजगी नाही केलं. माझ्या नावाचं ॲग्रिकल्चर कॉलेज नाही आहे. आणि ते यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दीच्या निमित्तानं ते कॉलेज आम्ही केलं, फार चांगलं चाललेलं आहे. तर त्यांनी कुठला प्रोजेक्ट माझ्याकडे आणला होता ते सांगा ना, तर मी सांगतो की त्यांनी वैयक्तिक खाजगी कामं वन खात्याची, पवनचक्क्याची किती आणली होती आणि ती झाली का नाही ते सांगावं त्यांनी.